स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये गुन्हे शाखेकडून दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे आणि दत्तात्रय गाडे याच्या विरुद्ध 893 पानांचं हे दोषारोपपत्र आहे. तरुणी जोरात ओरडली, परंतु काचांमुळे आवाज बाहेर न आल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. 25 फेब्रुवारी रोजी स्वारगेट एसटी स्थानकाच्या आवारामध्ये शिवशाहीमध्ये बलात्कार झालेला होता. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी अशोक मोराळे आपल्यासोबत आहेत. अशोक, बराच कालावधी गेला ही घटना घडून, मात्र 893 पानांचं जे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे, सादर करण्यात आलेलं आहे, काय नेमकं आहे या दोषारोपपत्रात?
स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं नुकतंच 893 पानाचं हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये दत्तात्रय गाडे हा मुख्य आरोपी आहे. शिवाजीनगर येथील सत्र न्यायालयामध्ये हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. गुन्हे शाखेच्या खंडणीविरोधी पथकाकडे हा तपास देण्यात आला होता आणि 52 दिवसामध्ये गुन्हे शाखेने याचा तपास पूर्ण केलेला आहे. तब्बल 82 साक्षीदार या प्रकरणामध्ये पोलिसांनी तपासले आहेत. त्यातील 5 साक्षीदारांचे जबाब आहेत ते कोर्टासमोर नोंदवण्यात आलेले आहेत. एकूण 12 पंचनामे करण्यात आलेले आहेत. खरं तर स्वारगेट एसटी स्थानकाच्या आवारामध्ये 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 6च्या सुमारास परगावी निघालेल्या एका तरुणीवरती गाड्यानं वाहक असल्याची बतावणी करत तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला होता. या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये उमटले होते आणि त्यानंतर या प्रकरणाचा तपास Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हे शाखेच्या खंडणीविरोधी पथकाकडे सोपवण्यात आला होता. आता त्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस या पीडितेवरती अत्याचार झाला त्यावेळेस ती ओरडली का नाही अशा प्रकारचे सवाल उपस्थित झाले होते. त्याचा पोलिसांनी देखील तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये ध्वनीची जी तुलनात्मक तीव्रता आहे त्याच्या अनुषंगाने हा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पोलिसांच्या तपासामध्ये तरुणी ओरडली होती, मात्र गाडीला ज्या काचा असतात त्या काचातनं आवाज बाहेर आला नाही आणि त्यामुळे तिचा आवाज कोणापर्यंत पोहोचू शकला नाही असं या तपासामध्ये समोर आलंय.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी मोठी अपडेट म्हणावी लागेल. अशोक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.